बजाजनगर येथे Aurangabad सहाय्यक संचालक विभागाच्या वतीनं विद्यार्थ्यांना पोस्टरद्वारे कुष्ठरोगाविषयी मार्गदर्शन करण्यात आलं.
Aurangabad सहाय्यक संचालक आरोग्य सेवा विभागाच्या वतीनं बजाजनगरातील त्रिमूर्ती विद्यालयात स्काउट गाईड पथकातील विद्यार्थ्यांना पोस्टरद्वारे कुष्ठरोगाविषयी मार्गदर्शन करण्यात आलं.
कारण तो बधीर असतो, त्याला कळत नाही. उदाहरणार्थ समजा आता पायाला जर समजा पाय या आजारामध्ये काय असंख्य ठिकाणी बधिरता येते कुष्ठरोगामध्ये. त्याच्यामध्ये काय कर, आता तुम्हाला मी आपला हे चट्टा तपासायचं कसं, हे झाल्यानंतर मग तुम्हाला ते सांगेन. तर चट्टा आता समजा ह्या हाताला आलेला आहे, चट्टा तपासायचा तर आपण काय करणार, नॉर्मल आणि अबनॉर्मल त्वचा. नॉर्मल त्वचा म्हणजे काय, जिथं चट्टा नाही तिथं, आणि अबनॉर्मल त्वचा म्हणजे काय, जिथं चट्टा आहे तो. तर ते आपण काय करणार, हा पेपर घेणार, त्याला फक्त सांगायचं अगोदर, अनपढ असेल तर त्याला सा हात लावायला सांगायचं की बाबा मी असा कागद लागला, तुला जर जाणवलं तर हात लावून दाखव. शिकलेला असेल तर त्याला सांगायचं की एकदा इथं कागद लागला, एक दोन तीन चार असं मोजायला सांगायचं त्याला. कळलं काय सांगणार आपण, मोजायला सांगणार. त्याच्यानंतर जर समजा तो बधीर चट्टा आहे तो तुम्ही असा कागद फिरवला तर काही सांगणार नाही. आणि हे सांगत असताना, हे प्रॅक्टिकल करत असताना अगोदर त्याचे डोळे उघडे ठेवून त्याला सांगायचं की मी असं करतो, हे लागल्यानंतर एक दोन तीन चार पाच असं दहापर्यंत किंवा त्याला मोजता येईल तिथपर्यंत मोजायला सांगायचं.
यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून सहाय्यक संचालक आरोग्य सेवा विभागाचे वैद्यकीय पर्यवेक्षक व्ही बी पाढळकर, सहाय्यक S B Mahakale, S P Navgire, krushtarog तज्ज्ञ पी बी घुगे यांची उपस्थिती होती. यावेळी आयोजित कार्यक्रमात विद्यार्थ्यांना कुष्ठरोगाविषयी मार्गदर्शन करण्यात आलं.
आणि ते तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांना कुष्ठरोगाबद्दल प्राथमिक स्वरूपाची माहिती, तो कसा ओळखावा त्याच्याबद्दल, सरकारी रुग्णालयामध्ये असणारे मोफत उपचार याबद्दल अत्यंत सविस्तरपणे आणि उपयुक्त अशी माहिती दिलेली आहे. आणि आम्ही वर्षभराकरता हा कार्यक्रम इथे राबवणार आहोत.
यावेळी कार्यक्रमाला मुख्याध्यापिका रंजना घोडके, अंबादास चव्हाण यांच्यासह शिक्षक आणि विद्यार्थ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
Twenty-nine seconds.